आपल्या सगळ्यांना वाटतं की 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि गोष्ट तिथेच संपली. पण खरंच तसं होतं का? खरं तर त्या दिवशी मिळालेलं स्वातंत्र्य हे अपूर्ण होतं. चला तर मग आज स्वातंत्र्याच्या परिपूर्तीची ती रोमांचक गोष्ट पाहूया, जी 15 ऑगस्ट 1947 नंतर खऱ्या अर्थानं सुरू झाली. तर या प्रश्नाचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे, नाही. 15 ऑगस्टला भारत एक देश म्हणून जन्माला आला खरा, पण तो आजच्यासारखा एकसंध एक राष्ट्र नव्हता. असं समजा की भारताचा नकाशा एखाद्या अर्धवट जोडलेल्या पझलसारखा होता आणि हीच गुंतागुंत या कहाणीला खूप रंजक बनवते. जरा कल्पना करा, देशाला स्वातंत्र्य मिळालंय, पण भारताचा नकाशा 500पेक्षा जास्त तुकड्यांमध्ये विखुरलेला आहे आणि प्रत्येक तुकड्यावर स्वतःचा राजा किंवा नवाब राज्य करतोय. त्यांचे स्वतःचे कायदे आहेत, स्वतःचं सैन्य आहे, अगदी स्वतःचे ध्वजसुद्धा आहेत. हा होता 1947चा भारत. एका मोठ्या देशात शेकडो छोटी छोटी स्वतंत्र राज्य. मग ही इतकी विचित्र परिस्थिती निर्माण झालीच कशी? यामागे होती ब्रिटिशांची शेवटची आणि सगळ्यात मोठी खेळी. भारत सोडून जाता जाता त्यांनी देशाच्या भविष्यात एक असा राजकीय बॉम्ब पेरला होता, जो भारताचे अक्षरशः तुकडे तुकडे करू शकला असता. झालं असं की ब्रिटिशांनी या 500पेक्षा जास्त संस्थानांना तीन पर्याय दिले. एक, भारतात सामील व्हा. दोन, पाकिस्तानात जा किंवा तिसरा आणि सर्वात धोकादायक पर्याय, पूर्णपणे स्वतंत्र राहा. विचार करा, जर भोपाळ, त्रावणकोर किंवा जयपूरसारख्या संस्थानांनी स्वतंत्र देश म्हणून राहण्याचा निर्णय घेतला असता, तर भारताचा नकाशा कसा दिसला असता? एक देश जो अनेक देशांनी वेढलेला आहे. आता ह्या विखुरलेल्या भारताला एकत्र विणण्याची, ह्या पझलचे सगळे तुकडे जोडण्याची ही महाकाय जबाबदारी एकाच व्यक्तीच्या खांद्यावर आली. ते होते भारताचे पोलादी पुरुष आणि आपले पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. सरदार पटेलांसमोरचं आव्हान फक्त राजकीय नव्हतं, ते भारताच्या अस्तित्वाचं आव्हान होतं. त्यांना केवळ नकाशा जोडायचा नव्हता, तर एक असं राष्ट्र घडवायचं होतं जिथे संस्थानांच्या सीमा पुसल्या जातील आणि सगळ्यांची एकच ओळख असेल, भारतीय. या मिशनसाठी पटेलांचं मुख्य शस्त्र काय होतं? कोणतीही तलवार किंवा बंदूक नाही, तर एक साधा कागद. याला सामीलनामा किंवा इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सेशन असं म्हटलं गेलं. हा एक कायदेशीर करार होता. यानुसार राजांनी संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण हे तीन महत्त्वाचे विषय भारताकडे सोपवायचे होते. हा पटेलांच्या मुत्सद्देगिरीचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा होता. पण हे विलिनीकरण फक्त दिल्लीच्या बंद दाराआड नाही घडत होतं. अनेक संस्थानांमध्ये सामान्य जनता रस्त्यावर उतरली होती. प्रजामंडळे नावाच्या लोकचळवळींनी राजांच्या जुलमी राजवटीविरुद्ध आवाज उठवला होता. त्यांची एकच मागणी होती, आम्हाला राजेशाही नको, आम्हाला लोकशाही हवी, आम्हाला स्वतंत्र भारतात सामील व्हायचं आहे. त्यामुळे पटेलांच्या प्रयत्नांना लोकांच्या इच्छेचं एक भक्कम पाठबळ मिळालं.
सरदार पटेलांची मुत्सद्देगिरी आणि लोकांचा दबाव यामुळे बहुतेक संस्थाने भारतात सामील झाली. पण तीन ठिकाणी मात्र कहाणीत एक मोठा ट्विस्ट आला. जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर या तीन संस्थानांनी भारताच्या एकीकरणाला सगळ्यात मोठं आव्हान दिलं आणि इथूनच या एकीकरणाचा सर्वात नाट्यमय अध्याय सुरू होतो. जुनागड आणि काश्मीरची समस्या एकमेकांच्या अगदी विरुद्ध होती, जणू काही आरशातलं प्रतिबिंब. जुनागडमध्ये बहुसंख्य प्रजा होती हिंदू, पण शासक होता मुस्लिम आणि त्याला पाकिस्तानात जायचं होतं. तर काश्मीरमध्ये याच्या अगदी उलट, बहुसंख्य प्रजा मुस्लिम होती, पण शासक होता हिंदू आणि त्याला स्वतंत्र राहायचं होतं. दोन्ही ठिकाणी राजाची इच्छा लोकांच्या इच्छेच्या विरोधात होती, ज्यामुळे एक मोठा पेच निर्माण झाला. जुनागडमध्ये लोकांचा विद्रोह इतका तीव्र झाला की तिथल्या नवाबाला आपल्या कुटुंबासह पाकिस्तानात पळून जावं लागलं. त्यानंतर तिथे सार्वमत घेण्यात आलं आणि जवळपास 99% लोकांनी भारतात सामील होण्याच्या बाजूने मत दिलं. म्हणजे इथे लोकशक्तीचा विजय झाला. काश्मीरमध्ये मात्र परिस्थिती खूप स्फोटक बनली. राजा हरिसिंग स्वतंत्र राहण्याचं स्वप्न पाहत होते, पण ऑक्टोबर 1947मध्ये पाकिस्तानी टोळीवाल्यांनी काश्मीरवर हल्ला केला. श्रीनगरच्या दारात शत्रू उभा असताना हताश झालेल्या राजा हरिसिंग यांनी भारताकडे मदतीची याचना केली आणि सामीलनाम्यावर सही केली. भारतीय सैन्य तातडीने पोहोचलं, पण तोपर्यंत काश्मीरचा जो भाग हल्लेखोरांनी ताब्यात घेतला होता, तोच आज पाकव्याप्त काश्मीर म्हणून ओळखला जातो. पण सगळ्यात मोठं आव्हान अजून बाकी होतं आणि ते होतं हैदराबाद. भारताच्या अगदी हृदयात, म्हणजे बरोबर मध्यभागी वसलेलं एक प्रचंड मोठं, श्रीमंत आणि शक्तिशाली संस्थान होतं. तिथला निजाम भारतात सामील होण्यास अजिबात तयार नव्हता. त्याला एक स्वतंत्र देश म्हणून राहायचं होतं, जे भारताच्या सुरक्षेसाठी एक खूप मोठा धोका होता. जुनागडप्रमाणेच इथेही जनतेने निजामाविरुद्ध लढा उभारला होता, ज्याला आपण हैदराबाद मुक्तीसंग्राम म्हणून ओळखतो. स्वामी रामानंद तीर्थ, नारायण रेड्डी, शिराजुल हसन तिरमिझी आणि गोविंदभाई श्रॉफ यांच्यासारखे नेते निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध आणि त्याच्या रजाकार सैन्याच्या अत्याचारांविरुद्ध लढत होते. निजामाने रजाकार नावाच्या एका क्रूर खाजगी सैन्याच्या मदतीने लोकांवर अत्याचार सुरू केले होते. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेली, तेव्हा सरदार पटेलांनी एक धाडसी निर्णय घेतला. सप्टेंबर 1948मध्ये भारतीय सैन्याने ऑपरेशन पोलो नावाची पोलीस कारवाई सुरू केली. आता याला पोलो नाव का दिलं गेलं माहितीये? कारण तेव्हा हैदराबादमध्ये जगात सर्वाधिक पोलोची मैदानं होती. अवघ्या 5 दिवसांतच निजामाने शरणागती पत्करली आणि भारताच्या हृदयातला हा काटा अखेर दूर झाला.
तर अशा प्रकारे सरदार पटेलांच्या नेतृत्वाखाली संस्थानांचा सर्वात मोठा अडथळा दूर झाला होता. पण भारताचा नकाशा अजूनही पूर्णपणे तयार नव्हता, कारण काही छोटे पण महत्त्वाचे तुकडे अजूनही दुसऱ्या युरोपीय सत्तांच्या ताब्यात होते.
फ्रान्सच्या ताब्यात असलेले पॉंडिचेरी आणि चंद्रनगरसारखे प्रदेश भारतात सामील करण्याची प्रक्रिया बऱ्यापैकी शांततेत पार पडली. भारताने मुत्सद्देगिरीचा मार्ग वापरला. चंद्रनगरमध्ये सार्वमत घेण्यात आलं आणि तिथल्या लोकांनी भारतात सामील होण्याचा निर्णय दिला. अखेरीस फ्रान्सने शहाणपणा दाखवत आपले सर्व प्रदेश भारताला परत केले. पण दुसऱ्या युरोपीय शक्तीकडून हीच अपेक्षा करणं चुकीचं ठरणार होतं.
पोर्तुगीज मात्र 450 वर्षांपासूनची आपली सत्ता सोडायला अजिबात तयार नव्हते. त्यांच्यासाठी गोवा, दमण आणि दीव हे प्रदेश भारताचा भाग नव्हते, तर पोर्तुगालचाच एक अविभाज्य भाग होते आणि त्यासाठी ते कोणत्याही थराला जायला तयार होते.
भारत स्वतंत्र झाला होता, पण गोवा अजूनही गुलाम होता. त्यामुळे तिथे स्वातंत्र्याची एक नवी लढाई सुरू झाली. डॉक्टर TB Cunha यांच्यासारख्या नेत्यांनी या लढाईची मशाल पेटवली, तर डॉक्टर राम मनोहर लोहियांसारख्या समाजवादी नेत्यांनी सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला. हा लढा म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचाच एक विस्तारित अध्याय होता.
ह्या लढ्याला एक मोठं यश मिळालं 1954मध्ये, जेव्हा आझाद गोमंतक दल नावाच्या क्रांतिकारी संघटनेच्या स्वयंसेवकांनी दादरा आणि नगरहवेली पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त केले. ह्या घटनेने हे सिद्ध झालं की शांततेच्या मार्गाने यश मिळत नसेल तर गोव्याची जनता दुसरा मार्ग निवडायलाही मागेपुढे पाहणार नाही. अखेर तब्बल 14 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जेव्हा चर्चेचे सगळे मार्ग बंद झाले, तेव्हा भारत सरकारने लष्करी कारवाईचा निर्णय घेतला. डिसेंबर 1961मध्ये भारतीय सैन्याने गोव्यात प्रवेश केला आणि अवघ्या 36 तासांत पोर्तुगीज सैन्याने शरणागती पत्करली आणि यासोबतच भारताच्या भूमीवरील युरोपीय वसाहतवादाचा शेवटचा अंशही पुसला गेला. स्वातंत्र्याचा लढा खऱ्या अर्थाने पूर्ण झाला.
तर हा होता प्रवास एका नकाशावरील अनेक तुकड्यांपासून ते एका अखंड राष्ट्रापर्यंतचा. ही केवळ राजकीय एकीकरणाची कहाणी नाही, तर भारताच्या खऱ्या अर्थाने एक होण्याची कहाणी आहे.
सरदार पटेलांची पोलादी इच्छाशक्ती, लोकांचा स्वातंत्र्याची आकांक्षा आणि गरज पडल्यावर ऑपरेशन पोलोसारखी निर्णायक लष्करी कारवाई या सगळ्यामुळेच तो विखुरलेला, अशक्य वाटणारा नकाशा आजच्या एकसंध सार्वभौम भारतात बदलू शकला. या महाकाय प्रयत्नांनंतर भारताचा राजकीय नकाशा तर एक झाला, पण माझा शेवटचा प्रश्न हा आहे की केवळ सीमा जोडल्याने राष्ट्रनिर्माण होतं का? विविध भाषा, संस्कृती आणि ओळख यांना एकत्र गुंफून एक राष्ट्र म्हणून उभे राहण्याचं आव्हान तिथेच संपले होते की तिथून ते खऱ्या अर्थाने सुरू झाले होते, याचा विचार नक्की करा.